राजकीय वर्तुळात क्षणोक्षणी घडामोडी घडत असतात. काही वेळा केवळ काही तासांमध्ये संपूर्ण समीकरण बदलले जातात. असंच काहीसं चित्र सध्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळतंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या तेजस्वी घोसाळकर यांनी पक्षातील अंतर्गत नाराजीमुळे दिलेल्या राजीनाम्यानंतर भाजपकडे झुकाव वाढल्याच्या चर्चांनी जोर धरलेला असताना अवघ्या 48 तासातच त्यांनी थेट मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदावर एंट्री घेतली आहे. ही नियुक्ती अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण मानली जात असून भाजपने एकाच झटक्यात राजकीय खेळी बदलल्याचा अंदाज लावला जात आहे. नमस्कार, मी दिव्यान, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. tejaswi ghosalkar या माजी नगरसेवक असून दिवंगत abhishek ghosalkar यांच्या पत्नी आहेत. abhishek ghosalkar हे मुंबई बँकेचे माजी संचालक होते आणि त्यांच्या निधनानंतर त्या पदाची जागा रिक्त झाली होती. हीच संधी साधत भाजप आणि शिंदे गटाने tejaswi ghosalkar यांना जवळ करण्याचे प्रयत्न सुरू केले, असं राजकीय वर्तुळात कयास लावला जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात स्थानिक नेतृत्वाविरोधात नाराजी व्यक्त करत त्यांनी पक्षातील पदांचा राजीनामा दिला होता. हे प्रकरण मातोश्रीवरही पोचले होते. अनेक वेळा त्यांनी आपली नाराजी स्पष्टपणे मांडली, मात्र कोणतीही ठोस कारवाई पक्षाकडून झाली नाही. परिणामी त्यांनी आपली भूमिका स्वाभिमानापणे मांडत राजीनामा दिला. राजकीय चर्चांना खतपाणी घालत अखेर भाजपच्या वर्चस्वाखालील मुंबई जिल्हा बँकेच्या संचालक मंडळात tejaswi ghosalkar यांची नियुक्ती करण्यात आली. भाजप नेते आणि बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी याबाबत स्पष्ट सांगितलं की abhishek ghosalkar यांच्या मृत्यूनंतर रिक्त झालेल्या जागेसाठी ही नियुक्ती झाली आहे आणि संचालक मंडळाने एकमताने हा निर्णय घेतला आहे. दरेकर यांनी हेही नमूद केलं की हा निर्णय कोणत्याही पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन सद्भावनेने घेतला गेला आहे. abhishek ghosalkar यांचे योगदान लक्षात घेता त्यांच्या कुटुंबियाला सन्मान देण्याच्या हेतून हा निर्णय झाला. या पार्श्वभूमीवर तेजस्वी यांचे सासरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार vinod ghosalkar यांनीही याआधी पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट केली होती. पत्रकार परिषदेदरम्यान संजय राऊतांनी जेव्हा abhishek ghosalkar यांचं नाव घेतलं तेव्हा vinod ghosalkar भावूक झाले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी स्पष्ट केलं होतं की मी आणि माझी सून तेजस्वी उद्धव ठाकरेंसोबतच राहणार. मात्र आता संचालक पदाची मिळालेली जबाबदारी आणि त्यासाठी गेले वर्षभर चाललेला पाठपुरावा हे पाहता अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. हा केवळ भावनिक निर्णय नाही, तर एक स्पष्ट राजकीय डाव असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी शिवसेना उद्धव गटातील असंतुष्ट नेत्यांना वेधून भाजप आणि शिंदे गट मोठा मास्टरस्ट्रोक खेळत आहेत.
याआधीही अनेक नगरसेवक, पदाधिकारी भाजप किंवा शिंदे गटात दाखल झाले आहेत. आता तेजस्वी घोसाळकर यांच्यावर केलेली ही इनडायरेक्ट खेळी म्हणजेच पक्षप्रवेश न होता पदाच्या माध्यमातून जवळ येणं भाजपच्या रणनीतीचा भाग असल्याचं बोललं जात आहे. तेजस्वी घोसाळकर यांचं नाव आगामी निवडणुकीत महत्त्वाच्या उमेदवारांमध्ये पाहिलं जातं. अशावेळी त्यांच्यावर सामाजिक आणि प्रशासकीय जबाबदारी सोपवून भाजपने एक प्रकारचा विश्वासाचा हात पुढे केला आहे. उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा एक मोठा धक्का मानला जातो, कारण तेजस्वी घोसाळकर यांचं कुटुंब विशेषतः vinod ghosalkar हे ठाकरे घराण्याचे जुने आणि निष्ठावान साथीदार आहेत. अशावेळी त्यांच्या सुनेला भाजपच्या प्रभावाखालील बँकेमध्ये संचालकपद मिळणं याचा निश्चितच पक्ष संघटनेवर परिणाम होणार आहे. या सर्व घडामोडींनंतर आता चर्चांना पुन्हा उधाण आलं आहे. तेजस्वी घोसाळकर भाजपमध्ये प्रवेश करणार का, की त्यांनी ही जबाबदारी फक्त सामाजिक उद्देशाने स्वीकारली? सध्या तरी त्यांच्या तोंडून किंवा कुटुंबियांकडून या प्रश्नांवर अधिकृत उत्तर मिळाले नाही. पण राजकारणात नाही असं काही नसतं. प्रत्येक हालचालीमागे एक दीर्घकालीन रणनीती असते. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे वाटचाल करताना प्रत्येक पक्ष आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्नात आहे. भाजप आणि शिंदे गटाने तेजस्वी घोसाळकर यांना दिलेलं संचालकपद ही निव्वळ सद्भावना आहे की पुढील डावाची तयारी, हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र सध्या तरी हा निर्णय ठाकरे गटासाठी एक मोठा धक्का ठरत आहे हे निश्चित. राजकीय रंगमंचावर परत एकदा गेम चेंजर ठरणाऱ्या घटनांपैकी ही एक घटना असल्याचं बोललं जात आहे. तेजस्वी घोसाळकर यांची पुढील पावलं कोणत्या दिशेने जातात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.